नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत तिखट गोड टोमॅटो. बरेच दिवस झाले काही चटपटीत आणि चविष्ट अशी डिश बनवली नव्हती, तर म्हटलं आज आपण भाजीऐवजी काहीतरी वेगळं आणि छानसं बनवूया. हल्ली बाजारामध्ये टोमॅटो मोठे मोठे आणि गरवाले येतात, म्हणून म्हटलं आज आपण तिखट गोड टोमॅटो करूया. ही डिश आमच्या घरी सगळ्यांना आवडते, अगदी हा हा म्हणता फस्त होते. चला तर मग सुंदर रूपाचे आणि मस्त चवीचे तिखट गोड टोमॅटो करायला सुरुवात करूया. टोमॅटो करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. मी 4 टोमॅटो छोटे छोटेसे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याच्या बिया घेतलेले नाहीत, फक्त पल्प तेवढा घेतलेला आहे. ही पाव चमचा साखर वापरणार आहे. गरम मसाला हे एक मी लसणाची कांदडे घेतलेली आणि त्याचे बारीक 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 तुकडे केलेले आहेत. जिरं, हे काळं मीठ आहे, हे लाल तिखट आहे, आल्याचे तुकडे मी अर्धा चमचा वापरणार आहे. ही बडीशेप आहे, 1 चमचा मी हा बारीक कापलेला कांदा वापरणार आहे. हे बेदाणे आहेत, काजूचे थोडे तुकडे आहेत आणि हा गरम मसाला म्हणजे 2 लवंग आहेत, 3 मिरी आहेत आणि 2 वेलची आहेत आणि एक छोटा तमालपत्र म्हणजे तेजपत्त्याचा तुकडा आहे. एक सुकी मिरची वापरणार आहे आणि मीठ आहे. टोमॅटो करण्यासाठी मी गॅस लावले आणि त्याच्यावरती पॅन ठेवलेला आहे. गॅस मी स्लो ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण जे जिरं घेतलेलं आहे ते घालूया आणि थोडीशी बडीशेप घेतली आहे ती पण घालूया आणि हा जो खडा मसाला घेतलेला आहे, छोटंसं तमालपत्र, 2 मिरी, 2 दालचिनी आणि 2 लवंगा आणि 2 वेलची, हे सगळे आपण असं रोस्ट करून घेऊया किंवा भाजून घेऊया. त्याच्यामध्ये मी फक्त अर्धा चमचा तेल घालते आहे आणि आपण हे भाजून घेऊया. आता खडा मसाल्याचा वास सुटलेला आहे आपल्या घरभर, म्हणजे याचा अर्थ ते रोस्ट झालेले आहे. आता एक दीड मिनिट झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे टोमॅटो घेतलेले आहे, ते टोमॅटो घालूया आणि या खडा मसाल्यामध्ये जरा आपण मिक्स करून घेऊया हे टोमॅटो. खडा मसाल्याचा सुवास टोमॅटोमध्ये मुरला पाहिजे, म्हणून जरा एक दीड मिनिट आपण असं या फोडणीमध्ये टोमॅटो असं भाजून घेऊया, असेच कोरडेच.
आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा हा बारीक कापलेला कांदा आहे तो घालते. तुम्हाला जर कांदा नसेल घालायचा तर तो ऑप्शनल आहे, तुम्ही घालू पण नाही घातला तरी चालेल. आणि एक मी लसणाची कांदडी घेतलेली आणि ती बारीक चिरून घेतलेली आहे. एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि तो पण बारीक चिरून घेतलेला आहे. आणि आता हे सगळं आपण मिक्स करूया. आपण तेल अगदी उगीच अर्धा चमचा घातलेला आहे, तेल जास्त घालायचं नाही याच्यामध्ये. नंतर आपण फोडणी देणार आहोत तेव्हा थोडं लागेल तेल, आधी आपण तेल नाही घालणार आहोत. ह्या रेसिपीसाठी टोमॅटो असे कडक बघून घ्यायचे, म्हणजे जास्त गर असतील आणि पाणी जरा पाणसर कमी असतील असे टोमॅटो बघूनच घ्यायचे आपण. आता याच्यामध्ये आपण एक काळं मीठ घेतलेलं आहे ना, साधारण 0.75 चमचा घेतलेला आहे मी, छोटा चमचा. त्या काळ्या मिठाने आपल्या रेसिपीला एकदम छान चव येते, आपले टोमॅटो एकदम स्वादिष्ट होतात. आणि साधारण अर्धा चमचा मी मीठ घालते, आपलं नेहमीचं नॉर्मल मीठ. जरा ढवळून घेऊया. मीठ टाकल्यानंतर टोमॅटो आपलं मऊ व्हायला सुरुवात होते. आपण काळं मीठ आणि आपलं रेग्युलर मीठ, नेहमीचं पीठ ते पण घातलेलं आहे. त्यामुळे टोमॅटोला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच टोमॅटो शिजायला सुरुवात झालेली आहे. आता आपण जे काजू आणि बेदाणे घेतलेले आहेत, मी एक एक चमचा घेतलेले आहे तुकडे, तुम्हाला जसे वाटेल तसे तुम्ही कमी अधिक करू शकता. पण ह्याच्यामध्ये छान अशी आंबट गोड तिखट असं खूप छान लागतं हे टोमॅटो, म्हणजे भाजीची आपल्याला आठवणच येत नाही. आणि हे लाल तिखट घेतलेलं आहे ते घालते थोडं, अर्धा चमचा साधारण आधी घालते, लागलं तर आपण आणखीन घालूया. गरम मसाला आपण सर्वात शेवटी घालणार आहोत. आणि आता मी ही साधारण पाव कप म्हणजे पाव वाटी साखर घेतलेली आहे ती घालते. साखरेचं प्रमाण सुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. मी पाव वाटी घेतलेली आहे ती पूर्ण घालते. तुम्हाला जर ते आंबटपणा आणखीन कमी करायचा असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवलं तरी हरकत नाही. टोमॅटो आपले आता छान ओलसर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर गॅस मी थोडा वाढवते आहे. आधी मी स्लो गॅसवरतीच हे सगळं करून घेतलेलं आहे. आणि आता मी साधारण पाव चमचा गरम मसाला घालते याच्यामध्ये.
हे तिखट गोड टोमॅटोची आपल्याला मुलांच्या शाळेत डब्यात देण्यासाठी किंवा ऑफिसमध्ये जाताना डब्यात साईड डिश म्हणून आपण देऊ शकतो आणि स्वादिष्ट लागते ती की पटकन ते संपून जाते. टोमॅटोला आपल्या पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता साधारण थोडा वेळ, साधारण एखाद मिनिट मी हे झाकून ठेवते आणि मग नंतर आपण उघडून बघणार आहोत टोमॅटो कसे शिजलेले आहेत, मऊ झालेले आहेत का ते. एक 2-3 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून पाहूया आपण. आता टोमॅटोला आपल्या पाणी सुटलेलं आहे आणि साखरेचा पण पाक झालेला आहे. आता हे टोमॅटो आपण थोडंसं मऊ पण झालेले आहेत, दाबून बघितल्यानंतर पटकन त्याच्यामध्ये कालथा जातोय. तर आपण आता असं करायचं, 1-2 मिनिटं आपण परत झाकून ठेवूया आणि हा साखरेचा जो पाक झालेला आहे आणि आपण लाल तिखट घातलेलं आहे हे सगळं त्या टोमॅटोमध्ये चांगलं आतमध्ये मुरू दे म्हणून आपण काय करूया, 2 मिनिटं फक्त परत परत झाकून ठेवूया. टोमॅटो आपले शिजलेले आहेत बघा, पटकन कालथा आतमध्ये जातोय आपला, पटकन त्याचा हे मॅश होत आहेत टोमॅटो. तर आपण ते 2 मिनिटं झाकून ठेवूया. साखर सगळं गरम मसाला घातलेला आहे तो सगळं जिरू दे ह्या टोमॅटोमध्ये, म्हणजे ते आणखीन टेस्टी होतील. आपला तिखट गोड आंबट असा हा टोमॅटो होणार आहे. टोमॅटो कसे असे मऊ असतात त्यामुळे ते सारखं असं मऊ मऊ खायला आपल्याला कंटाळा येतो, म्हणून आपण त्याच्यामध्ये हे काजूचे तुकडे छोटे छोटे करून घातलेले आहेत, म्हणजे मध्येच ते दाताखाली आले की क्रंची छान लागतात, म्हणून मी मुद्दामून काजूचे तुकडे आणि बेदाणे टाकलेले, बेदाणे गोडीसाठी घातलेले आहेत आणि काजूचे तुकडे हे क्रंचीनेससाठी घातलेले आहेत. 1-2 मिनिटं झाकून ठेवते. 2-3 मिनिटं झाली आहे, झाकण काढूया आता. साखरेचा पाक आपला आता असा घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे बघा, आणि आपलं टोमॅटो पण शिजलेले आहे. आता आपण काय करूया, हे जे पॅन आहे ते दुसऱ्या गॅसवरती आपण शिफ्ट करूया आणि ह्याला आपण आता एक फोडणी देणार आहोत ह्या तिखट टोमॅटोला. त्यासाठी मी एक फ्राईंग पॅन ठेवते ह्या गॅसवरती. गॅस मध्यम ठेवूया आपण आणि 2 चमचे आपण तेल घालूया फक्त. मी हे पोहे खायचा चमचा घेतलेला आहे आणि ते 2 चमचे घेतले. तेल अगदी अतिशय कमी लागतं या रेसिपीला. आणि हे फोडणी आपण का देणार आहोत, कारण आपले जर 1-2 दिवसामध्ये जर हे तिखट गोड टोमॅटो जर संपले नाही तर ते खराब होण्याचा संभव असतो, म्हणून आपण ही फोडणी देणार आहोत त्याच्यावरती. आणि त्याच्या अगोदर आपण हे मी व्हिनेगर घेतलेले आहे, ते मी 1 चमचा घालणार आहे. आधी आपण फोडणी देऊया आणि मग व्हिनेगर घालूया आणि मग नंतर मग आपली डिश कंप्लीट होईल. तेल तापले, आता हे लाल सुक्या मिरच्या मी घातलेल्या आहेत, त्याची फोडणी देऊया. आणि तेल पण preservation चं काम करतं, म्हणजे आपल्या तिखट गोड टोमॅटोचं शेल्फ लाईफ वाढवण्यासाठी आपल्याला हे साखर आणि हे तेल हे दोन्ही उपयोगी पडतं. आणि हे व्हिनेगरनी सुद्धा आपल्या ह्याचं शेल्फ लाईफ वाढतं. आता हे इकडे घेऊया आणि ही फोडणी आपण ह्याच्यावरती घालू. आपल्या ह्याचं एकदम कोरडे होत नाहीत हे टोमॅटो, करायचे पण नाहीत एकदम कोरडे, कारण त्याचा रस आहे ना तो खायला पण खूप छान लागतो, टेस्टी लागतो, म्हणून तो मी रस ठेवलेला आहे थोडा. एकदम असं आपण कोरडे करायचे नाहीत हे टोमॅटो. ह्याच्यामध्ये आता मी 1 चमचाभर व्हिनेगर घालते. आपले तिखट गोड टोमॅटो तयार आहेत. आता मी गॅस घालवते, 1-2 मिनिटं आपण झाकून ठेवूया आणि नंतर आपण सर्व करूया. आपला आंबट गोड तिखट टोमॅटो तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे टोमॅटो मॅश करून त्याची पेस्ट पण करू शकता, ती पण खूप छान लागते. पण मला असे टोमॅटो आवडतात, थोडे तुकडे असे क्रंची दाताखाली आलेले, म्हणून मी असे केलेले आहेत. ही डिश महिनाभर राहते, कारण आपण त्याच्यामध्ये व्हिनेगर पण प्रिझर्वेटिव्ह म्हणून घातलेलं आहे. एअरटाईट डब्यामध्ये फ्रीजमध्ये महिनाभर सहज राहते. पण डिश एवढी टेस्टी असते की ती 4 दिवसामध्येच फस्त होते. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण आठवड्यातून 2दा भेटणार आहोत, मंगळवार आणि शनिवार. तोपर्यंत नमस्कार.